अडीच वर्षात चार हजार दोनशे ऐंशी कुटुंब शस्त्रक्रियेचे कार्य करणाऱ्या डॉक्टर भिसे यांच्यासह कर्मचाऱ्यांचा सन्मान. सविता निमडगे यांनी वाढदिवसानिमित्त राबवला उपक्रम. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एस बी भिसे यांनी बरड शेवाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी म्हणून रुजू झाल्यानंतर अडीच वर्षात नांदेड जिल्ह्यातील विविध बावीस आरोग्य केंद्रात राष्ट्रीय कर्तव्य असलेल्या कुटुंब शस्त्रक्रिया शिबिरात सहभाग घेत आतापर्यंत चार हजार दोनशे ऐंशी महिला व अकरा पुरुष कुटुंब शस्त्रक्रिया केल्यात. चालू वर्षात त्यांनी एक हजार कुटुंब शस्त्रक्रिया पार पाडल्यात. त्यांनी हे काम करत बरड शेवाळा आरोग्य केंद्रात कमी खर्च कर्मचाऱ्यांवर प्रशासनाकडून वेळोवेळी आलेल्या सूचनेनुसार सर्वांना सोबत घेऊन एक विचारानं विविध काम केलं असल्यानं आरोग्य केंद्राचंही प्रशासनासह सर्वसामान्यांकडून नावलौकिक झालंय. डॉक्टर एस बी भिसे यांच्यासह कर्मचाऱ्यांच्या यशाबद्दल पळसा येथील सामाजिक कार्यकर्त्या सविता निमडगे यांनी बुधवार एक जानेवारी रोजी आपला वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवण्याच्या हेतूनं बरड शेवाळा प्राथमिक आरोग्य केंद्रातील रुग्णांना फळ वाटप करत आरोग्य केंद्रातील अधिकारी, कर्मचारी वर्ग, पत्रकार बांधवांचा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय मुरमुरे यांच्यासह उपस्थितांच्या हस्ते विशेष सन्मान करत आगळावेगळा उपक्रम राबवत वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, पत्रकार बांधव, आरोग्य केंद्रातील कर्मचारी वर्ग उपस्थित होते. सूत्रसंचालन आरोग्य सहाय्यक संतोष स्वामी यांनी केले तर आभार आयोजक सविता निमडगे यांनी मानले. प्रतिनिधी नांदेड, भगवान कदम.
भिसे साहेबांनी आतापर्यंत चार हजार दोनशे ऐंशी शस्त्रक्रिया आपल्या इथं आल्यापासून सुरू केल्या त्यांनी. म्हणजे त्या अगोदर ते तालुका आरोग्य अधिकारी म्हणून माहूरला इथे होते. ते माझ्या मते दहा बारा वर्षापासून फॅमिली प्लॅनिंगचं काम करतात. त्यांचा म्हणजे अगोदरचा जर का हिस्ट्री काढली तर नक्कीच पंधरा वीस हजाराच्या जवळपास केसेस झाले असतील, परंतु तालुक्यातला आल्यापासून विचार केला तर चार हजार दोनशे ऐंशी शस्त्रक्रिया, ते पण विदाऊट कॉम्प्लिकेशन, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि पाच एन एस व्ही शस्त्रक्रिया या वर्षात, आणि या वर्षात त्यांनी आजच एस डी एच येथे जाऊन अकरा केसेस करून या वर्षातल्या शंभर केसेस त्यांनी पूर्ण केल्या. एक हा एक हजार शस्त्रक्रिया पूर्ण केल्या. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करायला हरकत नाही. सगळ्यांनी त्यांच्या टाळ्या वाजवून.
उद्दिष्टपूर्ती ध्येयाच्या नेण्याकरिता जो काही आपल्याला मानसिक धैर्य लागते त्यांनी ते आम्हाला दिलेले आहे. त्याच्यामुळे मी या दोन तीन वर्षामध्ये जवळपास चार हजार दोनशे ऐंशी मी आतापर्यंत स्त्रीच्या कुटुंब नियोजनच्या ऑपरेशन केलेले आहे. तसेच यावर्षी पाच पुरुष शस्त्रक्रिया आणि एक हजारचा आज माझा टप्पा पूर्ण झालेला आहे. म्हणजे मध्ये आपल्या एस डी एच हदगावचे आज अकरा करून आलो मी ऑपरेशन, तर माझा पूर्ण एक हजार झाला आहे. आणि विशेष याच्यामध्ये असं आहे की यावर्षी मी पुरुष शस्त्रक्रियासुद्धा पाच केलेल्या आहेत. म्हणजे एका वर्षामध्ये पाच ही खूप झाल्या. मी तशा आतापर्यंत केलेल्या भरपूर आहेत, पण एकाच वर्षामध्ये या नऊ महिन्यामध्ये पाच पुरुषांच्या शस्त्रक्रिया केल्या आणि हजार महिलांच्या अशा एकूण आपल्या या वर्षीचं आम्ही आणि आपलं जे काही उद्दिष्ट आहे शंभर टक्के आज आमच्या जिल्ह्यामध्ये आर सी एच पोर्टल एक आमचा एक विषय आहे की इंडिकेटर आहे की त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये पी एस सी प्रथम आहे. ते फक्त फक्त आणि आपल्या ए एन एममुळं आहे. कारण का आमच्या इथल्या ए एन एम काम कर्मचारी कमी असले तरी बी कसे असले तरी करा म्हणलं की ते शंभर टक्के पहिले करून टाकतात. ते कसं करतात त्यांचं त्यांनाच माहीत आहे, पण जिल्ह्यामध्ये नंबर एकला आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. फक्त आपण त्यांना फक्त सांगायचीच गरज राहते, ते बरोबर करतात. आणि आपल्याला वेळोवेळी तालुक्यावरून मार्गदर्शन भेटते. मी जे काय.